अशोक चव्हाणांना काल एक प्रश्न विचारला होता की राष्ट्रवादी आणि आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांचं तुम्हाला किती आव्हान वाटतं? त्यावर त्यांनी कोण प्रताप पाटील असं उत्तर दिलेलं आहे. एक प्रकारे डिवचण्याचा प्रयत्न आहे, काय उत्तर?
नाही, डिवचण्याचा प्रयत्न नाही आहे. वय माणसाचं झालं की अशा गोष्टी घडतात. त्यांना खरं तर तुम्ही प्रश्न विचारायला पाहिजे होतं की तुम्हाला लोकसभेत कोणी पराभूत केलं, मग त्यांच्या लक्षात आलं असतं. कदाचित त्यांचा स्वभाव हे त्याच्यामुळं ते कदाचित विसरले असतील आणि त्यांनी विसरले तरी जनता विसरत नाही ना. त्यांनी आल्यामुळं माझा पराभव झाला हे मला मान्य आहे आणि त्यांना पाडून जिंकलो, त्याच्यामुळे प्रताप पाटलाला ते चांगलं ओळखतात.
तर अशा पद्धतीने वक्तव्य करण्यामागे काय वैफल्यग्रस्त असलं, कारण त्यांच्यावर वेगवेगळे आरोप होत आहेत आता.
वैफल्यग्रस्त असू शकतील, वयाचा असू शकेल किंवा आपण म्हणतो साठीची बुड्डी नाती तसं असू शकते. आणि ते जर स्वतःला जबाबदार समजत असतील तर त्यांनी असं बेताल वक्तव्य करू नये. उलट मी जर म्हणलं की अशोक चव्हाण कोण आहेत, चालेल का? कारण माझ्या एकदा मागच्या निवडणुकीत अशोक शंकरराव चव्हाण उमेदवार होते त्यांच्या विरोधात. त्याच्यामुळं मी ते बोलले म्हणून मी असं काही बोलण्याचा.